नाशिकरोड परिसरात गुन्हेगारांचे धाडस वाढले. ड्रीम मिनी मार्केटमध्ये मोठी घरफोडी. पोलिसांचा वचक संपला का? जेलरोड येथे सहा दुकाने फोडून चोरटे पसार. नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जेलरोड परिसरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. येथील ड्रीम मिनी मार्केटमधील 5 ते 6 दुकाने चोरट्यांनी एकाच रात्री फोडली असून या घटनेमुळे व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रोडच्या जेलरोड भागात असलेल्या ड्रीम मिनी मार्केटमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. चोरट्यांनी अत्यंत धाडसाने एकामागून एक अशी सहा दुकानांची शटर उचकटून आत प्रवेश केला. दुकानांमधील रोकड आणि मौल्यवान ऐवज लंपास करण्यात आला आहे. सकाळी जेव्हा व्यापारी आपली दुकाने उघडण्यासाठी आले तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच नाशिकरोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनाम्याचे काम सुरू आहे.
मी ड्रीम मिनी मार्केट इथून बोलतोय, कलानगर. आमची इथे सकाळी चोरी झालेली आहे रात्रीतून. तर आम्हाला सकाळी 8:30 वाजता कळालं चोरी झाली म्हणून. तर शटर उचकून आतमध्ये अस्तव्यस्त पसारा करून आणि चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी साधारणतः 1,500 रुपये चोरी झालेली आहे. तर त्याप्रमाणे आता कारवाई पोलीस येऊन गेलेले आहे, पण काही त्याच्यावर अजून आता ॲक्शन झालेली नाही.
त्यावेळेला आम्ही 8:30ला आलो. त्यावेळेला आमचं दुकान शटर फोडून उचकवलेलं होतं. त्याच्यामध्ये साधारण चिल्लर, आमचं झेरॉक्सचं दुकान असल्यामुळे चिल्लर होती आमची 7-8 हजाराची गेलेली आहे चोरीला.
इथे माझे शॉप आहे आणि ही जी सकाळच्या वेळेस जी घटना घडली अतिशय निंदनीय घटना आहे. आणि एवढ्या भरवस्तीत अशा घटना घडायला नको आहे. आणि हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे. आता हे छोटे छोटे व्यावसायिक आहे आम्ही आणि त्याच्यात ती या ठिकाणी हे मार्केट व्यवस्थित चालत नसल्यामुळे आणि व्यवस्थित येत नसल्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचं एवढं मोठं नुकसान सहन करण्यासारखी आमची ताकद नाही.
भर वस्तीत आणि मुख्य रस्त्यावर असणाऱ्या मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दुकाने फुटल्याने पोलिसांच्या गस्तीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणी सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्याचे मोठे आव्हान नाशिकरोड पोलिसांसमोर आहे. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.